हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 48व्या श्लोकाचं तात्पर्य तिसऱ्या पॅरेग्राफच्या चौथ्या ओळीपासून आता पुढे वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
तसेच यज्ञ यागाच्या विधीचे अध्ययन करण्याकरता कल्पसूत्र आणि मीमांसासूत्र यांसारखी सूत्रे आहेत. तर याच वैदिक शास्त्रामध्ये यज्ञ याग कसा करावा, त्याचा विधी कसा आहे, तर हे सांगणारी सूत्र दिली आहेत, कल्पसूत्र आणि मीमांसा सूत्र. पुढे वाचते आहे दानय. दानय या शब्दाबद्दल समजवलं आहे की ब्राह्मण आणि वैष्णवांसारखे जे दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये संलग्न झाले आहेत त्या सत्पात्र जनांना दान देणं होय. तर आपलं दान कसं असावं? सत्पात्री असावं. सत्पात्री म्हणजे काय? जो भगवान श्रीकृष्णांच्या दिव्य प्रेममयी सेवेत संलग्न झाला आहे अशा व्यक्तीला आध्यात्मिक कार्यासाठी आपण जेव्हा दान देतो तेव्हा आपण सुद्धा आध्यात्मिक मार्गावर थोडी थोडी प्रगती करायला लागतो. कारण असं दान आहे ते भगवान श्रीकृष्णांच्या संबंधात असतं. पुढे वाचते आहे त्याचप्रमाणे पुण्यकर्म. तर पुण्यकर्म हा शब्द आहे क्रियाभी. तर क्रियाभी म्हणजे काय? पुण्यकर्म, विविध कर्म या वैदिक शास्त्रात सांगितली आहेत. त्याचप्रमाणे पुण्यकर्म या शब्दावरून अग्निहोत्र आणि विविध वर्णांच्या विहित कर्मांचा बोध होतो. तर पुण्यकर्म म्हणजेच इथे क्रियाभी असं सांगून भगवंतांनी तो पण उल्लेख केला आहे, ज्यामध्ये वेदांमधल्या हे जे आहे ना, इथे सांगितलं आहे की कशा रीतीने एखादं कार्य करायचं आहे, अग्निहोत्र यज्ञ हा कसा करायचा आहे, किंवा विविध वर्ण आहेत, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र या प्रत्येकाने कोणतं कार्य करायचं आहे, विहित कर्माचा बोध होतो. म्हणजे त्यात सांगितलं आहे की ही ही कार्य तुम्ही करायला हवीत, असं हे मार्गदर्शन आहे वैदिक शास्त्रात. पुढे स्वेच्छेने शारीरिक कष्ट स्वीकारणे म्हणजे तपस्या होय.
तर तपस्या या शब्दाची इथे व्याख्या दिली आहे. तो काय करतो आहे? स्वतःहून स्वेच्छेने तो शारीरिक कष्ट स्वतःसाठी स्वीकारतो आहे. तर पुढे वाचते आहे, म्हणून तपस्या, दान, वेद अध्ययन करणे इत्यादी सर्व काही मनुष्य करू शकतो. सगळ्याचं मार्गदर्शन वैदिक शास्त्रात दिलेलं आहे, परंतु जोपर्यंत तो मनुष्य भक्त बनू शकत नाही तोपर्यंत विराट रूप पाहणे त्याला शक्य नाही. तर आपण हे जाणलं आहे की केवळ भक्ती असेल, भक्ती केली आहे, भगवंतांना संतुष्ट व्यक्ती करतो आहे, जसं अर्जुनाने भगवंतांना संतुष्ट केलं आहे, अर्जुनाप्रमाणे जर कोणी भक्त बनू शकला तरच तो विराट रूप पाहू शकतो. अन्यथा वैदिक शास्त्रामध्ये सांगितलेले हे विविध कार्य करून सुद्धा व्यक्ती दिव्य बनू शकत नाही, भक्त बनू शकत नाही आणि विराट रूप पाहणंही त्याला शक्य नाही. एवढं कळलंय. आता पुढे वाचूया. जे निर्विशेषवादी आहेत ते सुद्धा भगवंतांचे विश्वरूप पाहत असल्याची कल्पना करतात. तर हे निर्विशेषवादी आहेत म्हणजे कसे आहेत लोक? जे भगवंतांना नाकारतात. निर्विशेषवादी, ज्यांच्या भगवंतांबद्दल म्हणजे भगवंतांना एक आकार आहे, भगवंत सच्चित आनंद विग्रह आहेत असं ते स्वीकारत नाहीत. ते केवळ ब्रह्मज्योती आहे तिलाच परमसत्य मानतात. पण असे हे निर्विशेषवादी लोकांना मात्र सांगतात की हे भगवंतांचं विश्वरूप आहे ना, मी सुद्धा पाहू शकतो असं ते म्हणतात. तर <clears throat> याविषयी पुढे वाचूया म्हणजे आपल्याला कळेल. परंतु भगवद्गीतेतून आपण जाणू शकतो की निर्विशेषवादी हे भगवत भक्त नाहीत आणि म्हणून ते भगवंतांचे विश्वरूप पाहू शकत नाहीत. तर कितीही अशा निर्विशेषवादी लोकांनी दावा केला की आम्ही विश्वरूप पाहत आहोत, तरीही या श्लोकावरून आपण जाणू शकतो की हे निर्विशेषवादी भक्त तर नाहीच आहेत, निर्विशेषवादी आहेत, ते भगवंतांच्या अस्तित्वाला नाकारणारे आहेत, तर ते भगवत भक्त नाही आहेत. आणि भगवत भक्ती केल्याशिवाय भगवंतांचं विश्वरूप ते कोणीच पाहू शकत नाही. अशा रीतीने आपल्याला हा मुद्दा नीटपणे समजला आहे. आता जो शेवटचा पॅरेग्राफ आहे तो वाचायला सुरुवात करूया. असे अनेक लोक आहेत जे अवतारांची निर्मिती करतात. अवतारांची निर्मिती करतात म्हणजे काय? तर काही लोक आहेत ते काय आहेत?
इथे दिलंय बघा, असे लोक एखादा साधारण मनुष्य अवतार असल्याचा दावा करतात. तर काही जण आहेत ते स्वतःला भगवंतांचा, मी भगवंतांचा अवतार आहे असं म्हणून घोषित करतात. तर काही जण आपल्यातल्याच एक व्यक्ती निवडतात आणि त्याला आता भगवान म्हणून मानायला लागतात. पण श्रील प्रभुपाद म्हणतात, परंतु हा केवळ मूर्खपणा आहे. कशा रीतीने मूर्खपणा आहे तर आपण जाणून घेऊया की आपला हा जो कलियुग चालला आहे त्याची काळ मर्यादा आहे 4,32,000 वर्ष. आणि इतकी वर्ष संपल्यावर कल्की अवतार आहे तो येणार आहे असं श्रीमद भागवतममध्ये आणि वैदिक शास्त्र इतर आहेत त्यात सुद्धा सांगितलं आहे. आणि आत्ता कलियुगाची केवळ 5,000 वर्ष पूर्ण झाली आहेत, म्हणजे अजून संपूर्ण कलियुग संपायला अनेक सारी वर्ष आहेत. 4,27,000 वर्ष उरलेली आहेत. पण जर आपण भारतात विचार केला तर संपूर्ण भारतात आतापर्यंत 21 जणांनी मी कल्की आहे असं घोषित केलं आहे. त्यांच्याबद्दल लोकांमध्ये चर्चासुद्धा आहे आणि बरेच जण त्यातले केरळ या प्रांतात सुद्धा फिरत आहेत. आणि त्यातले 2 जण आहेत त्यांनी एकमेकांविरुद्ध कोर्टामध्ये खटला दाखल केला आहे. प्रत्येक जण म्हणतो आहे की खरा कल्की मी आहे, हा दुसरा आहे तो खोटा आहे, त्याला तुम्ही अटक करा. अशा रीतीने ही सगळी भोंदूगिरी सुरू आहे. तर हे असं का बरं होत आहे? कारण अधिकृत गुरुशिष्य परंपरेतून वैदिक शास्त्र या लोकांनी शिकलेलं नाही आहे. त्यामुळे अशी ही जी अज्ञानी राहिलेली जनता आहे ती कुठच्याही सांगण्यावर अंधपणे विश्वास ठेवते आणि मग असे फसवणूक करणारे जे बदमाश लोक आहेत त्यांचं फावतं आणि मग ते स्वतःला एकतर मी भगवान आहे, मी हा अवतार आहे असं घोषित करतात किंवा आपल्यातल्याच एकाला अवतार म्हणून घोषित करतात. पण हा सगळा मूर्खपणा आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय. श्रील प्रभुपाद की जय.